नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. काल राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दरवाढ बघायला मिळालेली असून जवळपास 70 ते 100 रुपये क्विंटल मागे दरवाढ झालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली होती 750 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघाले या ठिकाणी 6320 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6970 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा. आवक आलेली होती 400 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6320 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती 1800 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5950 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती 250 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती 950 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6620 रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर. आवक 450 क्विंटल लाल तुरीची आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6370 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6640 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 150 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6400, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6530 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली होती 100 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6490 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 120 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6340 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6575 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो घाटंजी, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती जवळपास 140 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6395 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 1900 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6310 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, तूर लाल. आवक आलेली होती 550 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6575 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती 120 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळालेले असून कमीत कमी दर होते 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6240 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक 120 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6340 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा. आवक आलेली होती 300 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6020 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती 1550 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6020 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6640 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे फुलंब्री तालुका. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास 110 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो 5875 रुपये, सर्वसाधारण दर होते 6150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6395 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, तूर लाल. आवक आलेली होती 15 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6075 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तिवसा, जिल्हा आहे अमरावती. आवक या ठिकाणी आलेली होती 95 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5975 रुपये, सर्वसाधारण दर 6140 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6395 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किल्ले धारूर, तूर लाल. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6340 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6475 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे औराद शहाजानी. आवक 150 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6475 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6510 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. सध्या आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.